जी नगरपालिकेच्या शाळा आहे, त्याच्यामध्ये I T नावाची वेगळी संस्था आहे, जी पुण्यात पुणे बोर्ड आहे. कोणत्या कोणत्या अनुषंगाने या लोकांना इथे एंट्री दिली आहे?
मध्ये येतो ते येऊन नाही दिले. नाही नाही सर, असं नाही ना, मग आमची किंमत नाही करत.
विटंबना होते, शिक्षणाची विटंबना होते, हे किती लाजिरवाणी गोष्ट आहे.
I Teach नाम की हमें एक बैच आई है जो हमें कुछ पढ़ाती नहीं है, बस एक वर्कशीट दे देती है। ये वर्कशीट.
बचपन से ही हम लोग इसी स्कूल में पढ़ाई कर रहे हैं और हमें आज तक ऐसा रूल नहीं मिला कि हमें डायरेक्ट सुबह के आठ बजे से लेकर शाम के चार बजे तक स्कूल में ही बैठना है.
प्रेयरमध्ये फक्त जनगण मन एवढंच घेतात, ते पण सँडलमध्ये, आणि आम्हाला हे पण नाही सांगत की सँडल काढायचे का नाही.
ही जी I T संस्था आहे, ही आल्यापासून आमचं पूर्ण अ, मानसिक संतुलन तर हललंच आहे.
आम्ही एटीन अबाव पण नाही, ते असं असं शिकवतात की मेंटल हेल्थ त्याचा असा इश्यू होतो की आम्ही सगळे डिस्टर्ब होतात.
नवी मुंबई महानगरपालिकेकडून शालेय विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक आयुष्याशी खेळ सुरू असून विद्यार्थ्यांचा अभ्यास हा I Teach या खाजगी संस्थेकडून चुकीच्या पद्धतीने होत असल्याने महानगरपालिकेच्या बेजबाबदार धोरणामुळे शालेय विद्यार्थी आणि पालकांनी मुख्यालयाबाहेर जोरदार आंदोलन पुकारले होते. या आंदोलनास मनसे उपशहर अध्यक्ष निलेश बाणखेले यांनी पाठिंबा दिला असून मनसेच्या शिष्टमंडळाने आणि पालकांनी या समस्याबद्दल आयुक्तांना व शिक्षण अधिकाऱ्यांना घेराव घातला. यावेळी विद्यार्थ्यांनी I Teach या संस्थेकडून शाळेत मिळणारे शिक्षण हे कसे चुकीच्या पद्धतीने शिकवले जात आहे, तसंच इंग्रजी माध्यमातील शाळेतील विद्यार्थ्यांना अद्याप पुस्तके, वह्या, शालेय साहित्याचे वाटप करण्यात आलेले नाहीत. पोर्शन पुढे जात असल्याने शालेय मुलांचे शैक्षणिक नुकसान होत आहे, असे आयुक्तांना सांगितले.
मेरा नाम सुप्रिया गुप्ता है, मैं टेंथ स्टैंडर्ड में पढ़ती हूँ. I Teach नाम की हमें एक बैच आई है जो हमें कुछ पढ़ाती नहीं है, बस एक वर्कशीट दे देती है. ये वर्कशीट बोलती है खुद सॉल्व करने का, और जो चीज़ हमें आता नहीं है वो सिखाते भी नहीं है उन लोग. बस हमें बोलते खुद सॉल्व करने का, खुद करने का. ना कुछ लेसन एक्सप्लेन करेंगे ना कुछ करेंगे, बस साढ़े तीन बजे तक बैठा के रखते. पीटी करने का, पीटी फर्स्ट टू नाइन्थ हमें हफ्ते में महीने में पीटी होता था, बट ये तो डेली डेली पीटी लेते हैं. मेंटल हेल्थ के बारे में पढ़ाते, मेंटल हेल्थ के बारे में थोड़ी ना हमें बोर्ड एग्जाम में आने वाला है. और डांस वगैरह भी करवाते हैं. ये क्या कोई स्टेट बोर्ड में है क्या? वो N S N C बोर्ड के थ्रू पढ़ाते हैं हमें। हमें ये नहीं चाहिए I teach वाले।
नमस्ते, मेरा नाम श्लोक पीताम्बर पात्र है। मैं N M M C one twenty school में टेंथ स्कूल टेंथ क्लास में एक स्टूडेंट हूँ। मैं स्कूल में जाता था तभी I T वालों ने ये स्कूल को अपने अंडर ले लिया था। मैंने उनसे जब बात करने की कोशिश की तो आपने उन्होंने बोला कि I T पूरा हमारे अंडर है, आपके स्कूल के टीचर्स हम लोग को नहीं पढ़ाएंगे।
माझं नाव सार्थक संतोष जोरी. मी गेल्या वर्षी न नवी मुंबई महानगरपालिका एक शाळा क्रमांक एकशे वीसमध्ये दहावीत शिकवत होतो. तर गेल्या वर्षी आम्हा आम्हाला गव्हर्नमेंट थ्रू गणवेश मि गणवेशासाठी अकाउंट नंबर, खाता क्रमांक घेतला होता. पण खाता त्या गव्हर्नमेंट त्याच्यावरती खाता क्रमांकावरती आम्हाला गणवेशासाठी प- पैसे देणार होते, पण ते गेल्या वर्षी पैसे काही आले नाहीत आम्हाला.
नमस्कार, मेरा नाम सोहम पीताम्बर पात्र है। मैं पिछले साल N M M C school number one twenty sector eight Airoli में स्कूल है, मैं उसमें दसवीं पास हुआ। अभी मुझे टेंथ में अभी इक्यानवे पॉइंट छह परसेंट आया। और जब भी हम पढ़ाई कर रहे थे, मतलब हमारा बैच जब भी था पिछले साल का, इस साल जो अभी निकल गया इलेवेंथ में, उस बैच में I teach हमें बिल्कुल नहीं सिखा रहा था। I teach ने हमारे क्लास में कदम भी नहीं रखा, फिर भी हमारे क्लास का जो रिजल्ट है वो बानवे परसेंट तक आया। और इस साल जो हमारा बैच आया, जिसमें मेरा छोटा भाई है, वो अभी टेंथ में लिटरली, और फिफ्थ से लेकर टेंथ तक I teach नाम की एक संस्था जो हमें कभी बताई नहीं गई, ये हमारे स्कूल में है काफ़ी, तो ये टेंथ को टेक ओवर कर चुकी है और ये बताया भी नहीं गया हमें। और हमारे ग्रुप में डायरेक्ट मैसेज आया था, हमारे मोबाइल के जो व्हाट्सएप ग्रुप है हमारा स्कूल का, कि आपको दस तारीख से, जो जून का दस तारीख हो, तब से स्कूल आना है। तो हमारा रेगुलर स्कूल जो टाइमिंग पे था आठ से एक साढ़े डेढ़ बजे तक, तो हमें लगा कि इतना ही टाइम का रहेगा। और उन्होंने पेरेंट्स को बिना इन्फॉर्म किए ही मेरा भाई उस दिन डायरेक्ट, हम डोंबिवली में रहते हैं और डोंबिवली से ऐरोली स्कूल अप डाउन करते हैं, बचपन से ही हम लोग इसी स्कूल में पढ़ाई कर रहे हैं और हमें आज तक ऐसा रूल नहीं मिला कि हमें डायरेक्ट सुबह के आठ बजे से लेकर शाम के चार बजे तक स्कूल में ही बैठना है।
माझी मुलं गेल्या वर्षापासून या स्कूलमध्ये आहेत. प्रॅक्टिकली गव्हर्नमेंटचं जे नगरपालिकेचं शिक्षण आहे ते अत्यंत चांगलं आहे. मागच्या वर्षीच्या जो अकरावीत गेलेली मुलं आहेत त्यांना नव्वदच्या पुढे मार्क पडलेले आहेत. मग एवढं चांगलं शिक्षण पद्धती असताना I teach नावाची फीज आकारणारी संस्था का आली, हा आमचा मेन प्रश्न आहे. ज्या शा ज्या संस्थेने शाळेचा टायमिंग सुद्धा चेंज केलेला आहे, सकाळी साडेसात वाजल्यापासून साडेतीन वाजेपर्यंत मुलं तिथे राहतात. मग पुढचा अभ्यास घरी जाऊन जो अभ्यास करायचा असतो तो कधी करणार मुलं? पुन्हा त्यांचं जेवणाचे सुद्धा प्रॉब्लेम्स होत आहेत.
मेरा मेरा नाम आसिम खान है और हम लोग को स्कूल में डोजो ऐप के ऊपर बताया जाता है। मतलब हम लोग को बोलते हैं कि है ना, अगर तुम लोग मस्ती करोगे तो तुमको डीमेरिट और मेरिट दिया जाएगा। तो उसकी वजह से है ना, सारे बच्चे ना डीमेरिट की वजह से है ना पढ़ते नहीं है, उनके साथ है ना घूम मतलब उनका सारा काम करते हैं और उसके बाद है ना वो लोग अच्छे से पढ़ाते भी नहीं है और फिर बोलते हैं कि जो ज़्यादा मस्ती करेगा उसको डीमेरिट, और बोलते हैं हम सिर्फ पैसे के लिए पढ़ाते हैं यहाँ पे, मैं सिर्फ पैसे के लिए पढ़ाती हूँ आप लोगों को ऐसा। और साढ़े तीन पूरा इतना साढ़े तीन बजे तक स्कूल लेते हैं, हम लोग को सोने का टाइम भी नहीं मिलता और फिर थोड़ा कुछ खेलने का भी टाइम नहीं मिलता और फिर पीटी क्लास भी लेते हैं। नाइन्थ तक पीटी क्लास नहीं था, टेंथ में पीटी क्लास, मेंटल हेल्थ, ये सब तो बोर्ड एग्जाम में आने नहीं वाला है, फिर भी ले रहे हैं और टेक्स्ट बुक भी नहीं देते। बोलते हैं टेक्स्ट बुक मार्केट से परचेस कर लो, हम लोग कैसे परचेस करेंगे?
नाव स्नेहा सुभाष राठोड आहे आणि आमच्या प्रेयरमध्ये फक्त जनगण मन एवढंच घेतात, ते पण सँडलमध्ये. आणि आम्हाला हे पण नाही सांगत की सँडल काढायचे का नाही. बॅग घेऊनच ते जनगण स्टार्ट करतात आणि स्टोरीज घेतात, फक्त एवढंच.
तर माझं नाव दिव्यांशु बोधे. मी इयत्ता दहावीत अ, शाळा क्रमांक एकशे वीसमध्ये शिकतो एन एम एम सीच्या. तर अ, ही जी I T संस्था आहे, ही आल्यापासून आमचं पूर्ण अ, मानसिक संतुलन तर हललंच आहे. वर अ, आमची टायमिंग ज्या आहेत स्कूलच्या, त्या पण बदललेल्या आहेत.
I am from tenth standard from one twenty school. तर अ, माझा मुदा मुद्दा हा आहे की जसं का महाराष्ट्रामध्ये हा रूल आहे, हर हर एक एक स्कूलमध्ये जसं का जनगण घेतात, अजून वेगळा गुड थॉट घेतात, मग प्लेज घेतात. हे जेव्हापर्यंत I T I T आले, त्यांनी हे सगळं बंदच केलं आहे. त्यांचं काय वेगळंच चालू असतं. पाच मिनटं काहीतरी बोलायला देतात, जनगण नाही घेतात, गुड थॉट नाही घेतात, काहीच नाही घेतात.
यावेळी आयुक्तांनी शिक्षणाधिकारी व कर्मचाऱ्यांना अहवाल मागितले आहेत. यावेळी निलेश बाणखिले यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
ऐरोलीमध्ये विषय आहे दहावीच्या मुलांचा. दहावीच्या मुलांना एप्रिलमध्ये शाळा चालू झालेली आहे आणि चालू झाली असताना आज बरोबर चोवीस तारीख जूनची आणि आजपर्यंत त्या विद्यार्थ्यांना त्यांची पुस्तकं मिळाली नाही. त्या संदर्भामध्ये आम्ही आयुक्तांना भेटायला आलेलो होतो आणि त्याच्यामध्ये I teach म्हणून एक संस्था आहे, ती ती विद्यार्थ्यांना शिकवते, पण त्यांचं शिक्षण ह्या मुलांना पटत नाही, कारण एप्रिलमध्ये आपल्या महानगरपालिकेच्या शिक्षकांनी शिकवलं आणि आता ही प्रायव्हेट जी संस्था आली ती त्यांना शिकवते. ते डोक्याच्या बाहेर चालले त्यांचा विषय. आणि त्याच्यासाठी मी आयुक्तांना याच्यासाठी विद्यार्थी स्वतः आज सत्तर विद्यार्थी आणि त्यांचे पालक हे सगळे आज नवीन मुंबई महानगरपालिकेत आलेले आहेत. महत्त्वाचं म्हणजे आम्ही आयुक्तांची वेळ घेतली होती, आयुक्तांनी आम्हाला वेळ दिली नाही. चालू चालूमध्ये आयुक्त बाहेर येऊन आमचे लेटर घेतले आमच्याकडून आणि विषय समजून घेतला. पण आम्हाला कुठेतरी वाईट वाटलं की आम्ही ती सगळी कमिटी आम्ही त्यांना भेट मागितली असताना त्यांनी भेट दिली नाही. म्हणजे निव्वळ कुठेतरी टक्केवारी या महापालिकेच्या अधिकाऱ्यांना, शिक्षण अधिकाऱ्यांना मिळती आणि ती कुठेतरी थांबली नाही पाहिजे, त्याच्यासाठी या मनसेच्या शिष्टमंडळाला भेटून नाही दिला असा आमचा आरोप आहे. आणि त्याच्या संदर्भात आम्हाला हे बी वाईट वाटलं की त्यांचे काही गार्ड आहेत जे महापालिकेने हायर केलेत आता नवीन, जसे आज शिक्षण संस्थेमध्ये काही संस्था हायर केल्या तशा त्या महापालिकेने त्यांनी तिथं दादागिरी करून पत्रकाराला त्रास द्यायचा विषय घेतला, त्यांचे कॅमेरे अडवले.
पण मी काय म्हणतो, आयुक्त हे जनतेसाठी आहेत ना या नवी मुंबईचे. आज विद्यार्थी बघा चार तास झाले रो बाहेर थांबलेत, म्हणजे महापालिकेच्या विद्यार्थ्यांना बी ही पालिका आतमध्ये येऊन नाही देत. दुर्भाग्य वाटतं, वाईट वाटतंय आम्हाला असो. पण आज आम्ही खरं म्हणजे हे शिष्टमंडळ विद्यार्थ्यासाठी आलेलं आहे, दसरथ आलेला आहे, विद्यार्थी सेनेचे सगळे पदाधिकारी आहेत, संदेश डोंगरे. पण मला महत्वाचं काय की ही जी संस्था आहे त्यांनी या मुलांना आतापर्यंत पुस्तकं दिली का नाही हा आमचा प्रश्न होता पालिकेच्या आयुक्तांना. पण त्यांनी आम्हाला उत्तर न देता पत्र घेतलं आणि तसेच निघून गेलेले आहेत. आम्ही याच्याबद्दल निषेध करतोय.